आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र मोटरसायकलवरून आलेल्या चोरट्यांनी हिसकावून नेले होते. गुन्ह्यातील दुचाकीच्या नंबरवरून पोलिसांनी चोरट्याला पकडलंय. कृष्णा उर्फ किशोर अशोक पवार, वय 26, राहणार वडगाव घेनंद, आळंदी, तालुका खेड असं चोरट्याचं नाव आहे. टिंगरेनगर इथं राहणाऱ्या महिला 22 सप्टेंबर रोजी मॉर्निंग वॉकला जात होत्या. सनशाईन हॉटेलचे समोरील रोडवर त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरट्यानं हिसकावून नेले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकातील अंमलदार अमजद शेख, संजय बादरे, संपत भोसले व किशोर भुसारे यांना आरोपींनी वापरलेल्या मोपेडचा नंबर मिळाला. तो आळंदी परिसरात राहत असल्याबाबत तांत्रिक विश्लेषणावरून समजले. त्यानुसार पोलीस आळंदी परिसरात त्याचा शोध घेत असताना हीच मोपेड घेऊन एक जण जाताना दिसला. पोलिसांनी त्याला पकडून चौकशी केली, त्यात त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यामध्ये चोरून नेलेले मंगळसूत्र ओंकार रमेश चव्हाण, राहणार आळंदी यांच्याकडे विक्रीसाठी दिले असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी त्याच्याकडून मंगळसूत्र जप्त केले. या गुन्ह्यातील मंगळसूत्र व वापरलेली मोपेड असा 66,000 रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केलाय. ही कामगिरी पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने, विश्रांतवाडी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार बबन वणवे, यशवंत किरवे, संत कृष्णा माचरे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बादरे, संपत भोसले, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांनी केली आहे.